नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
निजामकालीन इनामी जमीन संबंधित मदतमास आणि खिदमत मासच्या प्रश्नावर अखेर मार्गी लागली आहे. नांदेड शहरातील तीनशे पन्नास एकरवरील एक लाख मालमत्ता धारकांना सरकारने मोठा दिलासा दिला आहे. पूर्वी या मालमत्ता धारकांना पन्नास टक्के कर भरावा लागत होता, ज्यामुळे त्यांना मोठी अडचण येत होती. आमदार बालाजी कल्याणकर यांनी या मुद्द्यावर सरकारकडे पुरावा सादर केला आणि अखेर मालमत्ता धारकांना पन्नास टक्क्यांच्या ऐवजी पाच टक्के कर भरण्याची सुविधा मिळवली आहे. या यशस्वी प्रयत्नामुळे आमदार कल्याणकर यांचा आभार मानून त्यांचा सन्मान करण्यात आला. नांदेड रेल्वे स्थानकावर आयोजित रॅलीत आमदार बालाजी कल्याणकर यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार कल्याणकर यांनी सांगितले की, मालमत्ता धारकांना राहत देण्यासाठी सरकारकडे पुरावा दिला आणि अखेर यश मिळवले.
महाराष्ट्र शासनाने जेव्हा दोन हजार पंधराला जी आर काढला त्यावेळेस पन्नास टक्के टॅक्स असा लागू केलता आणि रेग्युलर करण्यासाठी त्यावेळेस हे परवडणारी गोष्ट नव्हती. त्याच्यामुळं ही पाठपुरावा केला महाराष्ट्र शासनाकडे. त्यावेळेस स्वतः फडणवीस साहेबांनी सुद्धा मिटिंग घेतली. त्यावेळेस असं ठरवण्यात आलं मुख्यमंत्री साहेबांनी त्यांनी की बुवा मालधारकाकडून पाच टक्के टॅक्स वसूल करण्यात यावा आणि त्यांना रेग्युलर रेग्युलर करण्यात देण्यात यावी असं सांगितलं. त्यावेळेस कॅबिनेटला कालच्या कॅबिनेटला विषय आला. त्यावेळेस स्वतः मुख्य सचिव सुद्धा म्हणजे अडचणी येत होत्या काही. त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांना मी स्वतः सांगितलं, साहेब आपला ते महत्त्वाचा विषय हे कॅबिनेटला आणणं जरुरी आहे. आणि त्यावेळेस कॅबिनेटला आणला. त्यावेळेस महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाने जे मुख्यमंत्री साहेबांनी हा विषय मार्ग काढला आणि त्यांच्या सर्व याच्यावर समिती नेमली होती उच्चस्तरीय. या समितीने सुद्धा त्यांना अहवाल पॉझिटिव्ह पाठवला, त्याच्याबद्दल मी आभार मानतो आणि सर्व कॅबिनेट सर्व सदस्य मंत्र्यांचं आभार मानतो. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी सुद्धा त्यावेळेस मी जेव्हा मागणी केली त्यावेळेस सुद्धा त्यांनी सुद्धा स्वतः काही आमदारांनी मला समर्थन दिलं आणि ह्या विषय मार्ग लागला. त्याच्याबद्दल खूप खूप मी या शासनाचं, मुख्यमंत्री साहेबाचं आणि उपमुख्यमंत्री साहेबाचं आणि मंत्री महोदय महसूल मंत्री साहेबाचं आभार मानतो मनातून आणि सर्वांना जय महाराष्ट्र करतो.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.